कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसवून मिळतील. तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क 9422381263.
नवसाला पावणाऱ्या आंगणेवाडीच्या भराडी देवीचा जत्रोत्सव आज संपन्न होतोय. माजी आमदार प्रमोद जठार या निमित्त आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आपल्या आंगणेवाडीचा जत्रोत्सव आज संपन्न होतोय, काय सांगाल याच्यात?
मी भराडी मातेकडे एकच मागणं मागितलेलं आहे, ते म्हणजे मातेला मी सांगितलं की आता sindhudurg आणि Ratnagiri मध्ये म्हणजे आमच्या तळ कोकणामध्ये रोजगाराची दारे आता उघडून दे माते, आणि मनाच्या श्रीमंत कोकणाला आता धनाची श्रीमंती येऊ दे, हेच माझं मागणं मी भराडी देवी मातेला सांगितलं आहे. आणि कोकणामध्ये रोजगाराच्या रूप जी गावं 80% बंद झालेली आहेत, झेडपीच्या शाळेत मुलं नाही आहेत, या सगळ्या अडचणीवरती मात करण्यासाठी प्रत्येक गावातल्या किमान 100 तरुण आणि तरुणींना याच माझ्या sindhudurg Ratnagiri मध्ये येणाऱ्या उद्योगामध्ये रोजगार मिळू दे. रोजगाराची दारं कवाडं आता उघड माते, मनाच्या श्रीमंत कोकणाला आता धनाची श्रीमंती येऊ दे, हेच माझं मागणं.
बरं, रोजगार आणणारा नेता अशी आपली sindhudurg जिल्ह्यात ओळख आहे. रोजगार आणायचं असेल, रोजगाराची दारं उघडायची असेल तर आपल्याला देखील प्रयत्न केले पाहिजेत. नेमके काय प्रयत्न करावे लागतील?
मी खूप प्रयत्न करतोय. आता 2024च्या निवडणुकीमध्ये जनतेकडनं मला अपेक्षा आहे, जो तुमच्या मुलाबाळांना रोजगार देणार आहे, कोणाला मत देता याच्यापेक्षा कशासाठी मत देता हे महत्त्वाचं आहे. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये जे प्रशासन पळवलेलं आहे, जे योजना त्यांनी राबवलेल्या आहेत, हे जे काही 10 वर्षात मोदी साहेबांचं कर्तृत्व आहे त्याच्यासाठी मत द्या. आणि sindhudurg Ratnagiri वासियांनी आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी 2024ला मतदान करा. कोण नेता आपल्या दारी येतो आणि त्याने किमान किती लोकांना रोजगार दिला आहे हे बघून मत द्या. हीच माझं भराडी देवीच्या मातेच्या आजच्या दिवशी सांगणं.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला
thank you, धन्यवाद, आभारी, शुक्रिया.
राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, आंगणेवाडी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.